आहे. जर कोणी महाराष्ट्रद्रोह केलेला आहे, कोणी राष्ट्रद्रोह केलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान वेळोवेळी जर ही सरकार सहन करत असेल तर मग हे महाराष्ट्र सहन करणार नाही, ही वास्तविकता आहे. त्यांच्यावर आर्थिक त्यांची चौकशी झाली पाहिजे, ईडी विडींच्या पण चौकशा झाल्या पाहिजे. एवढ्या कशा गाड्या घोड्या घेऊन फिरतात हो, आणि एवढे कशी संपत्ती त्यांच्यापाशी येते? तर आमचा मेन मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये एक दुफळी निर्माण करण्याचा खूप मोठं षडयंत्र या ठिकाणी होत आहे आणि ते षडयंत्र महाराष्ट्र सहन करणार नाही. या दोघांवरही, सोलापूरकर असो, कोरटकर असो, आणि हे दोघंही कोणाची निकटवर्ती आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. या सगळ्या गोष्टींचा निषेध आहे आणि या दोघांनाही अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्यांची आर्थिक जे काही त्यांचा गोंधळ आहे त्याची पण त्या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे, त्याची पण इन्क्वायरी झाली पाहिजे आणि त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
तर गुन्हा दाखल करून हेतू परस्परपणे Prashant Koratkar यांचा जामीन होऊ द्यावा यासाठी त्याला लपवण्यात आलं होतं काय?
हो बिलकुल, सगळ्या अख्ख्या जगाला माहिती होतं की ते इंडिगोनं कुठं फिरतायत आणि काय पोलिसांना माहिती नाही झालं. पोलीस कोणाच्या हातात आहे तुम्हाला माहिती आहे, काय बोललं पाहिजे. आणि ह्यांचा उद्देश वेगळा आहे, यांचा उद्देश पदोपदी महाराष्ट्राचा इतिहास बदलण्याची भूमिका आणि ते खोटा इतिहास समोर आणण्याची भूमिका हे लोक जे घेतात त्याचा निषेध आहे. छत्रपतींचा अपमान, शिवाजी महाराजांचा अपमान, छत्रपती शंभूराजांचा अपमान कोणी सहन करणार नाही.
ताई,
बहुजनांचा अपमान कोणी सहन करणार नाही, ही फॅक्ट आहे.
स्वारगेटची घटना ताजी असताना दुसरीकडे काढण्यात आली आणि त्यामुळं मंत्र्यांच्या मुली सुरक्षित नाही तर सर्वसामान्यांच्या मुली कशा राहतील असा प्रश्न विचारला जातोय.
नाही, मी मागंही बोलली, तुम्ही मला प्रश्न विचारला होता की महाराष्ट्रामध्ये पोलिसांची भीती राहिलेली नाही, कायद्याची भीती राहिलेली नाही आणि म्हणून मनमानी लोकं काहीतरी करतात. काही गोष्टी आता खरं कोणाच्याच मुलीसोबत असं घडणं हे चुकीचं आहे आणि कोणी राजकीय जर हे करत असेल तर हे अजून जास्त चुकीचं आहे. अरे राजकारण करायचं असतं ते इलेक्शन पुरतं करायचं असतं, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. इलेक्शन झाल्यानंतरही हा गोंधळ सुरू आहे, बंद करा हे. छत्रपतींच्या अपमानाच्या निषेधार्थ या ठिकाणी आम्ही आज मोर्चा काढलेला आहे आणि ह्या मोर्चा सक्सेसफुल होताना तुम्हाला दिसतोय. महाराष्ट्र असा अपमान सहन करणार नाही.